Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन अजूनही सुरूच आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलत असताना त्यांनी राजकारणातील प्रवेशावर आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर प्रतिक्रिया दिली आहे.
आज मुलीला भेटायला आलो तसंच उद्या आईला पण भेटायला जायचं. मला आत्ताच माहिती कळाली की माझ्या उद्या आईचं पण ऑपरेशन, हेही मला माहीत नव्हतं. आता चोवीसचा विषय तर चोवीस मात्र निर्णायक असणार आहे. एवढंच मी तुम्हाला सांगू शकेल की चोवीसला मात्र आता आम्हाला निर्णय घेतल्याशिवाय पर्याय नाही. कारण फसवणूक करणं आणि आम्ही अन्याय किती दिवस सहन करायचा याला सुद्धा काही मर्यादा आहे. समाजानेच का अन्याय सहन करायचा? बोललेल्या गोष्टी असतानाही नेमकं आमच्याच वाट्याला अन्याय का आला? तुम्ही अधिसूचना काढलेल्या असतानाही त्या अधिसूचनेचा सुद्धा अवमानच झाला एक प्रकारच्या राजपत्रित असूनही. परंतु मग आता आम्हाला तुम्ही कायद्याने खेटाय ठरलं म्हणल्यानंतर आम्हाला तुम्हाला कायद्याने खेटावंच लागणार आहे. चोवीसला समाजाला बरोबर घेऊन काय जो निर्णय असेल तो समाजाने आम्ही मिळून करू. शेवटी मालक समाज आहे, मात्र हे जाहीरपणानं सांगतो.
अनेकांचं लक्ष चोवीसला याच्यासाठी लागलंय की मनोज जरांगे पाटील काही राजकीय भूमिका जाहीर करतील किंवा त्या ठिकाणी काही राजकीय निर्णय घेतील, कारण लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुका जवळ आल्या.
नाही, राजकारण आपला मार्गच नाही. मी आजच नाही बोलत हा. एखादा विषयी राग व्यक्त करायचा किंवा नाराजी व्यक्त करायची म्हणजे त्याच्याविषयी आगपाखड करणं असं माझा कधीच विषय नाही आणि असण्याचं काही कारण नाही. जो बोलतो त्याच्याच विरोधात, कारण समाजाच्या विरोधात बोलला की तो कोणी असला तरी मला नाही सहन होत आणि मी ते करू बी शकत नाही. मी मरेपर्यंत माझ्या समाजाची गद्दारी नाही करू शकत, कारण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय यांना मी सोडत नाही. हे मात्र अंतिम सत्य आणि त्याच्यात मी बदल करूही शकत नाही, कसल्याच परिस्थितीत नाही बदल करू शकत. आता त्यांनी फसवणूकच केली म्हणल्याच्या नंतर एक मात्र खरं आहे, आता समाज चोवीस तारखेला काय निर्णयाकड कुंकड हे जाते हे आज नाही सांगू शकत मी, परंतु महाराष्ट्रातला सगळा मराठा समाजही आव्हान केलेलं आहे की आपण यावं. मराठा समाजही येईल, वकील बांधव येणार आहेत, डॉक्टर बांधव येणार आहेत, अभ्यासक येणार आहेत, स्वयंसेवक सगळे कार्यक्रमाचे होते तेही येणार आहेत, आयोजक नियोजक सुद्धा येणार आहेत, आमरण उपोषण करते, साखळी उपोषण करते, हेही सगळे बांधव तिथं येणार आहेत. कारण आता सगळीच चर्चा एकूण होणार आहे. कारण अन्याय बघा ना, कुठं वीस तारखेला म्हणजे चार पाच महिन्यापूर्वीची गोष्ट आत्ता गुन्हे दाखल करण्याचं म्हणजे गृहमंत्र्यांचं विनाकारणच मराठा समाजाविषयी सूड उगवण्याचंच काम सुरू आहे ना. चार दोन मराठ्यांचे आमदार आणि मंत्री हाताखाली धरायचे आणि एवढ्या मोठ्या समाजाला माझ्या वेठीस धरायचं, कारण आम्ही बहुसंख्य नाही त्या राज्यात आणि आम्हाला वेठीस धरायचं आणि आमच्यावर अन्याय करायचा, तर मग समाजाला कुठंतरी डिसिजन घेतल्याशिवाय पर्याय नाही. कारण समोरच्याला बी त्याच्या पद्धतीनं त्याला शिक्षा उपचार त्याच्यावर व्हायलाच पाहिजे. समाज आता चोवीस तारखेला बघूयात, आम्ही सगळे एकत्र येतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.